सुकरात हे जगप्रसिद्ध तत्त्वज्ञ होते. ते खूप विद्वान होते, पण दिसायला अगदी साधे आणि कुरूप. एकदा ते आपल्या झोपडीत बसून शांतपणे आरशात पाहत होते. त्याचवेळी त्यांचा एक शिष्य तिथे आला. सुकरात आरशात पाहत आहे हे पाहून शिष्याला जोरजोराने हसू फुटले. सुकरात त्याच्या हसण्याकडे पाहत शांतपणे म्हणाले, का रे, तुला इतकं हसू का येतंय? सांग बघू. शिष्य लाजला, चेहरा खाली गेला आणि तो म्हणाला, गुरुजी, माफ करा, तुम्ही इतके कुरूप असूनही आरशात स्वतःला का पाहता हे पाहून मला हसू आलं. हे ऐकून सुकरात हलकेच हसले आणि म्हणाले, अरे वेड्या, मी आरशात स्वतःच कुरूप चेहरा पाहतो, कारण मला नेहमी हे आठवत राहावं की मला माझं मन इतकं सुंदर करायचं आहे की लोक माझ्या चेहऱ्याने नव्हे तर माझ्या अंतःकरणाने मला ओळखतील. हे ऐकून शिष्य अवाक झाला. तो म्हणाला, गुरुजी, पण सुंदर लोकांनी सुद्धा रोज आरशात पाहायला हवं का? सुकरात हसत म्हणाले, अरे हो, नक्कीच. सुंदर लोकांनी रोज आरशात पाहायला हवं, कारण त्यांचा चेहरा त्यांना आठवण करून देतो की त्यांचं मन कधीही कुरूप होऊ नये. शिष्याला स्वतःची चूक जाणवली. तो सुकरातांसमोर हात जोडून म्हणाला, गुरुजी, माझं मनच इतकं कुरूप आहे की मी तुमच्यावर हसलो. आता मला कळलं की खरी सुंदरता चेहऱ्यात नाही तर मनात असते. मी माझं मन सुंदर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीन. सुकरात शांतपणे म्हणाले, मुला, लोक बाहेरची सुंदरता पाहतात, पण खरी सुंदरता अंतर्मनात असते. जो आतून सुंदर असतो त्याचं आयुष्य खूप साधं, शांत आणि समाधानी होतं. शिक्षा: खरी सुंदरता चेहऱ्यात नाही, ती मनात आहे. जर मन शुद्ध असेल तर जग आपल्याला बाह्य रूपावरून नाही तर आपल्या विचारांवरून ओळखेल. नमो बुद्धाय.